Alibag या ठिकाणी बच्चू भाऊचा एक कार्यक्रम आहे. अलिबागच्या जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन आहे. मी काल एक छोटीशी बातमी केली होती, आज डबल आलो मी. तुम्ही जर पाहत असाल की असं वाटलं की बा काही 1000-1200 लोक येतील, पण या ठिकाणचा पूर्णच्या पूर्ण जो हाल आहे हा सर्वच्या सर्व भरला. पारंपरिक कोळी गीत लावून सध्या लोक इथं या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर मनोरंजन करत आलं. हजारोच्या संख्येनं शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ हे सारे लोक या कोकणात उतरले. कोकणासारख्या ठिकाणी एवढ्या दुर्गम एरिया, रस्ते जर म्हणसाल तर सारे नागवळणी रस्ते असणारा परिसर, या ठिकाणी हजारोच्या संख्येनं जे सध्या प्रहारचे समर्थक आहे बच्चू भाऊले पाहण्यासाठी हजारोच्या संख्येनं जे लोक आहेत या मंडपात आले. सुरुवातीला असं वाटलं, मला कालच वाटलं होतं की बा एवढे लोक येतील का नाही येतील, पण आज या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर शेकडो लोक सध्या या ठिकाणी आले असून पारंपरिक कोळी गणवेशातही जे एकवीरा आईचा हे लावून म्हणजे सध्या या ठिकाणी तुम्ही पाहून राहिले की लोक आहेत. विशेष म्हणजे सध्या या ठिकाणी बच्चू भाऊ या ठिकाणी या कार्यालयाचं लवकरच या ठिकाणी उद्घाटन करतील, पण तत्पूर्वी या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर कोळी गीत होत आहे, ते पाहू आपण कसं आहे तर.
आवाज म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर विविध आंदोलनांच्या माध्यमातून खरोखर जनसामान्यांमध्ये हक्काचा माणूस म्हणून जर कोण असेल तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे.
शेकडोच्या संख्येनं तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर प्रहारचे कार्यकर्ते सध्या या ठिकाणी आले आहेत.
सरकारमध्ये राहून सरकारचाही वेळप्रसंगी विरोध करण्याची ताकद ज्यांच्यात आहे असे आदरणीय बच्चू भाऊ आज आपल्या अलिबाग नगरीत येत आहेत.
एक हॅलो,
त्यामुळे खरोखर हा जनसमुदाय त्यांच्या भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि खरोखर आपल्या सगळ्यांचे लाडके सचिनजी साळुंके.
रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सचिनजी साळुंके भाऊ माझ्यासोबत आहेत. भाऊ, काल आपण बातमी केली, आज मी सकून येऊन पाहतो हा पूर्णच्या पूर्ण मंडप भरून गेला. काय लोक दुरून दुरून लोक आणले, काय लोकांचा उत्साह आहे.
लोकांचा उत्साह म्हणजे बच्चूभाऊंच्या वरचं असलेलं प्रेम. महाराष्ट्राचं प्रेम आहे, पण आज आम्ही रायगडचं प्रेम बच्चूभाऊंचं दाखवलं. आणि मी काल बोललो, हा कोकणात, कोकणापेक्षा आमच्या रायगडचं अलिबागचं आहे, रायगड जिल्ह्यातली सगळी लोक आहेत माझी, आणि ही बच्चूभाऊंवर अत्यंत प्रेम करणारी आहेत, बरोबर ना? आणि म्हणून एवढी लोक आलेली आहेत. पारंपरिक नाच वगैरे चालू आहे. आणि आता तुम्ही बघाल, आता तुम्ही आता सगळं कव्हरेज करा, किती लोकांचं प्रेम तुम्हाला दिसेल ते. आणि कान्या कोपऱ्यातून लोक आलेत आणि अजून येत आहेत लोक. गाडी लावायला आम्हाला इकडे जागा नाही, एवढी परेशानी आम्हाला झालेली आहे इथं. आणि ही कशी झाली, बच्चूभाऊची जी जादू आहे, आम्ही जे काल सांगितली ती ही जादू आज अलिबागमध्ये दिसून राहिली आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग हे जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि तिथं आज आमच्या एवढा मोठा कार्यक्रम आज बच्चूभाऊन घेतलाय, ते आज तुम्हाला जादू दाखवणार आहे, बघा.
बच्चू भाऊच्या स्वागतासाठी या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर ह्या आमच्या कोळी भगिनी आहेत, त्या पारंपरिक गीत पद्धती गाऊन स्वागतासाठी तयार आहेत. आज बच्चू भाऊ या ठिकाणी येत आहेत. कोणता उत्साह आहे तुम्हाला?
इथे जागा मिळेल.
आम्हाला असा उत्साह आहे, कारण आज आम्ही आनंदाने आज सालुंके भाऊ मुलं आम्ही आज बच्चू भाऊंचे
ओळखतो, त्यांच्या भेटीची आपण सर्वांना
सचिन सचिन भाऊ आज आम्हाला आणलेला आहे बच्चू भाऊंसाठी आनंद सोहळा करायला. आज आम्हाला न्यायासाठी आम्ही आलेलो आहे, कारण त्यांनी आमचा न्याय स्वीकारला पाहिजे. अरे, कारण तो आम्ही आमचा हक्कच आहे कोळी लोकांचा, अपंग लोकांचा, धनगर लोकांचा, शेतकरी लोकांचा. या मागण्यासाठी आम्ही उत्साहाने त्यांचा आनंद सोहळा करायला आलो आहे.
जिथे जागा
आज जर तुम्ही पाहिलं तर बच्चू भाऊ एक सुंदर गीत सुद्धा गायला आहे. ते कोणी लिहिलं आणि काय नेमकं ते?
हे बघा, आमच्या या दोन गायिका आहेत, त्यांना आम्ही सहभागी केलेले आहे, सहकार्य आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी ते गायलेलं आहे. आम्ही एके दिवसातच, काल आम्हाला फोन आला आणि आज आम्ही तो तयार केला गाणं.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर ह्या आमच्या कोळी भगिनी ज्या आहेत त्या बच्चू भाऊच्या स्वागतासाठी एकदम तयार आहे. बच्चू भाऊ सुंदर गाणं त्यांनी लिहिलं आहे आणि एक वेगळा आनंद असते. बच्चू भाऊ सारखा एक शेतकऱ्याचा नेता या ठिकाणी येत असताना या ठिकाणच्या लोकांचा जो उत्साह आहे, तो जबरदस्त पद्धतीचा दिसणार. तशी तुम्ही जर गर्दी या ठिकाणी पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं जे लोक आहेत सध्या या ठिकाणी येऊन बच्चू भाऊच्या स्वागतासाठी तयार झाले आहेत. लवकरच बच्चू भाऊचं आगमन होणार आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर बच्चू भाऊले पायासाठी दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, धनगर, आमचे कोळी बांधव, मच्छीमार हे सर्व लोक येणार. लवकरच बच्चू भाऊ येणार आहेत. तत्पूर्वी हे बातमी का राजे बच्चू भाऊ अलिबागात येत आहे आणि गर्दी तर या मंडपात नाही म्हणून राहिली म्हटलं.